भयानक उष्णता आहे. आत्ताच तर तू आली व काम करून. हा आणि लागली पुन्हा काम करायला.
हो. हो.
एक वाजला दुपारचा का दीड वाजला का?
कपडे कोण धुईन?
हा
कपडे कोण धुईन मग? तसेच राहते मग.
हो, पण थोडीशी जावं दिल्ली का नाही उष्णता,
सावलीत गेलं का निमुषा लागत नाही.
भयानक उष्णता आहे. हा
सावलीत गेलं का निमुषा लागत नाही.
हो, अंग धुवायचं आहे काय?
हो.
पहिले कपडे धुवून टाकले आमचे.
हो.
ते कवाचे ते तू हो का ते?
वावरातले.
हां, वावरातलं घाम टिकला.
रानातले गाडनानं भरले ना.
हां, हे चालू आहे चालू आहे का निंदन?
हा?
निंदन चालू आहे का गार्डनात वावरात?
हो.
हं. भाजीपाला हो का का?
हो, भेद्र.
हं. आता आणलं का ते कालचा भाजीपाला?
नाही.
नाही आणलं का?
नाही आणलं.
काल आणला होता ना तू ना निंद निंद झाल्यावरचा भाजीपाला अज्ञान निघाला का?
नाही, आज नव्हता.
असं का? थोडंसं आराम कर आता. या कानाला झोंबून राहिलं माझ्या. तुला कसं वाटतंय?
कपडे तर
हां, अशी आता गोष्ट आता मित्रांनो, एक दीड वाजला का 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 आता लाईव्ह काढतो म्हणलं होतं, पण लाईव्ह का धड दिसत नाही, कधी कधी कटकुट होते.
कपडे तसेच राहते.
इथं नेट नाही चांगलं चांगलं काम करत. व्हिडिओस लागलो काढाले भावा बहिणीनं. आता एवढ्या कडक उन्हामध्ये आता सुमित्रा काम करते, आता का उपाय नाही आता सुमित्राचा. आता मग आत्ता खाली पहा कामं धामं करून निधन खुरपण काहीतरी केलं तर वाटते. कोणाचं होतं काम
ते बोंडायचं होतं निंदा रानामध्ये.
असं का? हां,
आता आली मी.
थोडं हवा तरी घे.
नाही, आता आंघोळ करतो.
असं का? कूलर एक गरमच आहे आमचं, भक्कम उष्णता आहे मित्रांनो आमच्या विदर्भामध्ये.
घामाचं घामाचं अंग आहे ना.
मामूली उष्णता नाही आता का ते अशी उष्णता आयुष्यात नाही पाहिली बाबा मी. पाहिली पाणी घेऊन पाहिलं काय आलतं? पेलं का पाणी तू ना?
हा, नाही पेलं.
मीच पाणी आत्ताच भरून ठेवलं ते. बघा मित्रांनो, हे डायरेक्ट आता पाणी टाकलं मी या क या क चरबीनं डायरेक्ट आता पाणी टाकलं, कारण तर हे दोन तीन दिवस राहिले असंच काम करतं डायरेक्ट. आता हे हे लागतच नाही बघा, लावून दाखवतो तुम्हाला. बघा आता हे कूलर ला असं पाणी टाकलं का अर्धा घंटा कसं तरी थंडवा चालते थोडासा. हे बघा पाणी फेकतच नाही, कारण हे बघा बटन दाबली पहा, पाहून घ्या, बटन दाबली येते का पहा आता पाणी संपूर्ण आहे पाणी. कूलर लावणं एवढी भयानक उष्णता आहे का काही बोलायचं काम नाही, भक्कमच उष्णता का करावं का आता. यावर्षी तर उन्हाळा भक्कमच त्रास चालला आम्हाला ना. मी तर आता आली कामं धामं करून, आता अंग धुते वाटते आता सुमित्रा.
हो, आता कामाचा अंग आहे ना.
हो.
वास येते अंगाच्या कामानं.
खराब गोष्ट आहे आता मित्रांनो, यावर्षी आमच्या विदर्भामध्ये भयानक उष्णता राहते. आमच्या संपूर्ण भारतामध्ये विदर्भात जास्त राहते उष्णता. वाळवंटासारखं वाटते आम्हाला. आता उपाय नाही राहता, करावं लागते कामं धामं आता. हे आता ढग आला वाटते, आली शिरण. आता थोडंसं ढग आला वाटते. ढग आला का? ढग आलं तरी धमत आहे बघा. आता आला ढग, ढगा आड गेला आता सूर्य. पावसाची अपेक्षा आहे, कवा येते का पाऊस? आता आला पाहिजे आता पाऊस. होते आता सुमित्रा अंग आता. खराब गोष्ट आहे आता मित्रांनो. आणि झावा तर एवढ्या आहे का, झावा म्हणजे झळ्या झळ्या उन्हाच्या झळ्या भक्कमच आहे. खराब खराब झळ्या मित्रांनो. बेडासारखा वाटते अशा कठीण परिस्थितीमध्ये आता. आता उपाय नाही, जीवन जगलं लागते आता आयुष्यामध्ये. थोडंसं बसतो आता, तर धुते आता अंग आता. चला आता व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या गावाकडचे व्लॉग पाहण्यासाठी. नमस्कार.